नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता घरात काय चाललेलं आहे हे अर्जुन आणि सायलीला कोणीही सांगत नसतं. मग सायलीला खूप काळजी वाटत असते की सायली म्हणत असते, आता काय चाललं आहे घरात, मी कसं समजून घेऊ. म्हणून सायली काम करते की प्रतिमा त्यांना फोन करते आणि विचारते की अगं सायली बोल, काय काम होतं का गं माझं तुझ्याकडं, असं प्रतिमा म्हणत असते. सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, तिकडं काही गडबड झालेलं आहे का? म्हणजे तन्वीनं ह्या फोन केली ती पूर्ण आजीला, म्हणत होती की आज आज घरातले सगळे तुमच्याकडे येणार आहेत. मग प्रतिमा त्या म्हणते, अरे वा किती छान, घरातले सगळे मग आमच्याकडे येणार आहेत, किती छान गोष्ट आहे, त्याला कशाला कारण लागतं, येऊ देत ना. नाही हो प्रतिमा आत्या, मला जरा गडबड वाटत आहे म्हणून मी विचारलं सहजच. मग असं म्हणत असं वाटतं की सायलीला काहीतरी मोठं कारण असेल, त्याशिवाय कोणी असं जात नाही घरी, असं सायली म्हणते. सायली आता सायलीला उत्सुकता झालेली असते की काय झालं आहे आणि कसं समजून घेऊ मी, म्हणून सायली आता समजून घेण्याच्या तयारीलाच लागलेली असते. आता ती स्वतः सुभेदारांच्या घरी जाते की काय. आता सगळेजण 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 तिकडे किल्लेदारांच्या घरी गेलेले असतात आणि सायलीसाठी एक पार्सल आलेलं असतं, ते एक प्रियाने पाठवलेलं असतं. सायली म्हणते की अरे हे पार्सल आमच्यासाठी आलेलं आहे, हो नक्की हे पार्सल आमच्यासाठी आलेलं आहे, असं सायलीला कन्फ्यूज होत असतं. हो ते सायली सायली म्हणजे सुभेदारांसाठी आलेलं असतं पार्सल. इथं पूर्ण आजी प्रतिमा आणि रविराजसमोर अश्विनसाठी तन्वीला मागणी घालायला आलेले असतात. मग हे ऐकून प्रतिमाला धक्काच बसलेला असतो. प्रतिमा म्हणते की काय हो गं प्रतिमा, मी ना आमच्या अश्विनसाठी तन्वीचा हात मागायला आले, देशील ना, असं म्हणते. आता इकडे प्रतिमा त्याला खूप शॉक बसलेला असतो. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.